श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझं चॅनेल नीता इजी शिलाईमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण पंजाबी ड्रेस कटिंग पाहणार आहोत. अचानक हा अर्जंटमध्ये ड्रेस शिवायला आलेला आहे, त्यामुळे ह्याचं कटिंग तुम्हाला दाखवावं म्हटलं. तर तुम्हाला सलवारचं देखील कटिंग दाखवणार आहे आणि तसे कुर्ती देखील आपली कशी कट करायची हे देखील दाखवणार आहे. तर हे डिझायनर कुर्ती आहे, तर ह्याला पुढच्या साईडला असा पानगळा तयार आहे. तर आपण कटिंग कशा प्रकारे करणार आहोत हे अतिशय सोप्या पद्धतीमध्ये. तुम्ही जर एकदम पहिल्यांदा कुर्ती कटिंग पाहत असाल तर तुम्हाला लगेच समजेल अशा प्रकारे मी तुम्हाला कटिंग दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. तर आता आपण पहिल्यांदा सलवारचं कटिंग करून पाहूयात. हे असं आपलं सलवारचं कापड आहे, तर ह्याची आपण अशी घडी टाकून घेऊया. तर हा पहा आपला सलवारचा कपडा आहे. तर ही आपण डबल घडी टाकून घेतलेली आहे. हे पहा, ही अशी डबल घडी टाकून घेतलेली आहे. ह्या साईडला दुमडलेली बाजू आहे, तर ही दुमडलेली बाजू उचलायची आहे आणि त्या सुट्टी पदर आहे त्या बाजूवरती नेऊन ठेवायची आहे. म्हणजे आपल्याला अशी उभी चौबल घडी लागणार आहे. तर ह्याच्यावरती आपण अशी मापे टाकून घेणार आहोत. आपण ही चौबल घडी टाकलेली आहे आणि जी दुमडलेली बाजू आहे ती माझ्याकडच्या साईडला आहे आणि तिन्ही साईडला हे सुट्टे पदर आहेत. तर मापे कशी टाकायची आहेत पहा. तर सलवारची आपल्या पूर्ण उंची ही चाळीस इंच आहे. तर कोणत्याही एका साईडला आपण बॉटम टाकून घेणार आहोत. तर आपण पहिला बॉटमचं माप टाकून घेऊया. तर मी ह्या साईडला बॉटमचे माप टाकून घेते. तर आपलं बॉटम किती आहे पहा. बॉटम म्हणजे जिथे आपण पैंजण घालतो तो भाग पायाचा, तिथं आपण बॉटमचं माप घेतो. ही मापे आपण बॉडीवरून घेतलेली आहेत. तर तुम्हाला मी अगदी सोप्या पद्धतीत सांगणार आहे. तर बॉडीवरून आपण जेव्हा बॉटमचं माप घेतलेलं होतं तर ते आलेलं आहे अकरा. तर आपल्याला अकराचे निम्म करायचं आहे. तर अकराचं निम्म हे साडेपाच इंच होतं, तर आपण इथे साडेपाच इंचावर असं मार्किंग करणार आहोत. तर हे साडेपाच इंचावर मार्किंग केलं बॉटमसाठी. ह्यामध्ये आपल्याला मार्जिनसाठी आणखीन एक इंच लागणार आहे. तर हे झालं, आणखीन एक इंच घेतलं. इथून वरती आपण आणखीन दीड इंच दीड इंच एक्स्ट्रा घेणार आहोत. हे तर दीड इंच घेतलं, तर ह्या साईडला देखील दीड इंच घेऊया आणि ती दीड इंचाची आपण अशी लाईन आखून घेऊया. मला हे दीड इंच का, तर हे दीड इंच आपल्याला खाली बॉटम पट्टी करायला, जिथे आपण पट्टी लावणार आहोत आणि ती पट्टी आतल्या साईडला दुमडणार आहोत, त्यामुळे हे आपल्याला उंची सोडून एक्स्ट्रा लागणार आहे. तर आता इथून आपण उंची घेणार आहोत. तर आपल्या सलवारची उंची तर पूर्ण उंची चाळीस इंच आहे, त्यामध्ये दोन इंच आपल्याला प्लस करायचे आहे. कशासाठी पहा, तर दोन इंच आपण जी आपण नाडी घालतो, नाडीपट्टी करतो, त्यासाठी दोन इंच एक्स्ट्रा लागणार. ते दोन इंच घेतलं तर झालं आपलं बेचाळीस. त्यामध्ये मार्जिनसाठी अर्धा इंच, म्हणजे इथं आपण जो नेफा जोडणार आहे त्यावेळी ह्यातला अर्धा इंच आपल्याला मार्जिनसाठी लागणार आहे, म्हणून अर्धा इंच आपल्याला मार्जिनसाठी, म्हणजे एकूण साडे बेचाळीस इंच झालं. तर साडे बेचाळीसमधून आपल्याला दहा वजा करायचं आहे, तर साडे बत्तीस इंच आलं. तर आपण साडे बत्तीस इंच उंचीचे माप टाकणार आहोत आणि जे हे दहा आहे ते आपण नेपापट्टी करणार आहोत. ह्या दहा मधलं नेपापट्टीमध्ये आपलं अडीच इंच जाणार आहे, म्हणजे नाडीपट्टीसाठी दोन इंच जाणार आहे आणि अर्धा इंच मार्जिनसाठी, म्हणजे आपली एकूण नेपापट्टी साडेसात इंचाची होणार आहे. आता आपण माप टाकूया. आपण साडे बत्तीस इंचावर याचा पॉईंट देऊया. तर हे आहे आपलं साडे बत्तीस इंच. याला सुद्धा तुम्ही साडे बत्तीस इंच माप घ्या, म्हणजे तुमची ही लाईन तुम्हाला पूर्ण आखून घेता येईल. किंवा तुम्ही हे वर जो तुमचं जितकं एक्स्ट्रा कपडा राहिलेला आहे त्याचं देखील माप पाहू शकता. तर सहा इंच राहिलेलं आहे, तर ह्या साईडला देखील सहा इंचावर असं पॉईंट देऊया, म्हणजे ही लाईन आपल्याला सरळ आखता येईल. त्या सहा इंचाचा आपल्याला काही उपयोग नाही, फक्त ही लाईन आपल्याला सरळ आखायची आहे म्हणून आपण तो पॉईंट दिलेला आहे. ही लाईन मी आखून घेते. तर ही आपण लाईन आखून घेतली. तर आता आपल्याला शीट उंची ही सर्व साईजसाठी सोळा इंच घ्यायची असते, पण सोळामधला आपल्याला पुन्हा दहा वजा करायचा आहे, कारण नेपापट्टी एक्स्ट्रा लावणार आहोत दहा इंचाची. तर ती दहा सोळामधून आपल्याला दहा इंच वजा करायचं आहे आणि जितकं येतं तितकं आपल्याला तिथून खाली घ्यायचं आहे. हे वरचं कट करून घ्या, म्हणजे तुम्हाला कन्फ्यूज होणार नाही. किंवा करायचं सोळामधून दहा वजा केल्यानंतर येतं सहा इंच, तर आपण तिथे सहा इंच घेणार आहोत. सहा ते साडेसहा इंच घेतले, पण सहा येतं, पण आपण मार्जिनसाठी अर्धा असं साडे सहा इंचावर पॉईंट दिलेला आहे. आता काय करायचं आहे, त्या पॉईंटपासून फक्त ह्या बॉटमच्या पॉईंटपर्यंत आपल्याला एक लाईन आखून घ्यायची आहे. तर झाली आपली तर सलवार कटिंग. पहिला मी कट करून घेते आणि नंतर तुम्हाला नेफा कसा काढायचा हे दाखवते. तर हे कट करून घेऊया. तर कट कसं करायचं पहा, तर इथून आपल्याला असं कट करायचं आहे. आणि कट करतानाच पहिला इथे जी आपण लाईन आखलेली आहे दीड इंचाची, इथे एक कट मारून घ्यायचं आहे. आणि इथे देखील एक कट मारून घ्यायचं आहे. तर हे चोबल पदर आहे, हे पहा, हा आहे आपला, हे एक साईडच्या पायासाठी आहे आणि ह्या खालचा आहे तो दुसऱ्या साईडच्या पायासाठी. हे पूर्ण असा एक पाय होणार आहे आणि खालचा साईड आहे तो दुसरा पाय. तर आता आपण नेपा काढून घेऊया.
सलवार कट करून झाल्यानंतर जो राहिलेला शिल्लकचा साईडचा कपडा आहे तो आपण घेतलेला आहे. जे तिरके जे तिरके तुकडे आहेत ते घेतलेले आहेत. तर ते आपण चार पीस घेतलेले आहेत, चार पदर आहेत.
तर हे पहा, तर शीट घेरचा तिसरा भाग हा बारा इंच आहे. हे पहा, तर आपण असं बारा इंचावर पॉईंट देऊया. तर हे बारा इंचावर असा पॉईंट दिला आणि इथून वरती आपल्याला नेफ्याची उंची दहा इंच घ्यायचं आहे, कारण दहा इंच आपण वजा केलं होतं. तर हे दहा इंच, तर हे दहा इंच, तर ह्या साईडला देखील दहा इंचच घेऊया आणि ही लाईन आखून घेऊया. पहा, हे दोन आणि हे दोन, हे चार पदर आहेत. तर हे आता मी असं कट करून घेणार आहे आणि हे चारही पदर आपल्याला जोडायचं आहे, म्हणजे आपला नेफा तयार होणार आहे.
तर हे असे एकमेकाला जोडायचे आहेत. हे पहा, तर हे चारही भाग असे एकमेकाला जोडायचे आहेत. तर हे दोन भाग आहेत ते पाठीमागच्या साईडला येतील आणि दोन भाग आहेत ते पुढच्या साईडला येतील. आणि जे आपण सलवार कट केलेले आहे त्यातला एक पाय ह्या साईडला लागणार आहे, एक पाय ह्या साईडला लागणार. सलवारचे जे दोन भाग काढलेले आहेत ते खूप ह्याच्यापेक्षा खूपच मोठे असणार आहेत. पण ते आपल्याला काय करायचं आहे, चुन्या देऊन प्लेट्स पाडायचे आहेत, त्याच्या प्लेट्स पाडायच्या आहेत आणि ह्या भागाला आपल्याला ते पुरवायचं आहे, तरच आपली चुनीची पॅन्ट तयार होणार आहे. काहींना वाटत असेल की ही नेफ्याची लांबी खूप मोठी आहे, खूप मोठा नेपा आहे, तर तुम्ही कमी देखील करू शकता. पण काही कस्टमरना मोठाच नेपा हवा असतो, खूप कस्टमरना मोठाच हवा असतो, कारण जो आपला कुर्तीचा कट असतो त्यामधून त्या अशा खालच्या साईडला चुन्या खूप छान दिसतात, त्यामुळे खूप कस्टमरना अशा प्रकारे मोठा नेपा हवा असतो. तुम्ही आठ इंचाचा देखील नेपा करू शकताय. तर आता आपलं हे कटिंग पूर्ण झालेलं आहे. तर हा आता आपला पॅन्टचा व्हिडिओ पूर्ण झालेला आहे. तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुढच्या भागामध्ये आपण ह्याच सलवारवरच्या कुर्तीचं कटिंग पाहणार आहोत, तर तो देखील व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. Thank you.